निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, धनलक्ष्मी कुंचम सेवा ही कशी करायची आहे, त्यानंतर त्याच्यासाठी कोणते कोणते पूजेचे साहित्य लागणार आहे यावर मी व्हिडिओ आधीच पोस्ट केलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देत आहे. तर आता दुसरा दिवस आहे, लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी मी धनलक्ष्मी कुंचम सेवेच्या पूजेची उत्तर पूजा केलेली आहे. तर सर्वप्रथम जी पण काही देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. कोणतीही आपण नवीन जेव्हा सेवा करू तर ती सेवा करताना किंवा त्याची उत्तर पूजा करताना सर्वप्रथम आपल्या घरातल्या देवांची पूजा करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर सर्वप्रथम आपली जी पण काही देवपूजा आहे, नित्यसेवा आहे, त्यानंतर आपण जी पण काही नित्यपूजा करत असू ते सगळं करून घ्यायचं आहे. आता इथे आहे माझी तुळशी माता, म्हणजे तुळशीचे वृंदावन आहे. तर रोज मी या तुळशी वृंदावनामध्ये पाणी अर्पण करते, त्याच्यानंतर दिवा लावते आणि सूर्याला अर्घ्यसुद्धा देते. तर ही माझी आहे नित्यपूजा. त्यानंतर माझे जे पण काही स्तोत्रमंत्र रोजचे जे पाठ आहेत ते करून झाल्यानंतर मग मी माझी जी पण काही नवीन सेवा आहे, जसं आता मला आज करायची आहे धनलक्ष्मी कुंचम जी सेवा केलेली आहे त्याची उत्तर पूजा करायची आहे. आणि गार्डनमध्ये बघा खूप छान असं जास्वंदीचं फूल आलेलं आहे. तर आता मी तोडून हे आता गणपती बाप्पांना वाहत आहे. तर गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल हे अतिशय प्रिय आहे आणि हे तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे. पण बघा बाप्पा किती वेळ लावतायत हे फूल घालून घेण्यासाठी. तर चला, इथे फूल माझं वाहून झालेलं आहे आणि आता मी सुरुवात करणार आहे ती धनलक्ष्मी कुंचम सेवेच्या उत्तर पूजाला. तर आता देवपूजा झाल्यानंतर इथे मी खडीसाखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि आता कोणतीही सेवा करताना किंवा अगदी उत्तर पूजा जरी आपण करू ना, तर सर्वप्रथम आपण इथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर मी इथे तुपाचा दिवा प्रज्वलित केलेला आहे. त्यानंतर धूपसुद्धा इथे मी प्रज्वलित केलेला आहे. आणि आता जी पण काही धनलक्ष्मी माता मी या कुंचमवर बसवलेली तर तिला मी हळद कुंकू वाहत आहे. त्यानंतर कुंचमलासुद्धा मी इथे हळद कुंकू लावत आहे. तर अशी हळद कुंकू अक्षता फूल वाहून आपण सर्वप्रथम धनलक्ष्मी मातेची, त्यानंतर ज्याच्यावर आपण ही धनलक्ष्मी माता बसवलेली आहे त्या कुंचमची सुद्धा आपण इथे पूजा करून घ्यायची आहे.
आणि हा जो दिवा मी लावलेला आहे ना तो तुपाचा दिवा लावलेला आहे. तर धनलक्ष्मी कुंचमची जेव्हा आपण सेवा करू ना तेव्हा तुपाचा दिवा प्रज्वलित करण्याला अतिशय महत्त्व आहे. मग ती सेवा करताना असू देत किंवा जर उत्तरपूजा असेल ना तरीसुद्धा आपण तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि जर खरंच शक्य नसेल तर तेव्हा तेलाचा दिवा जरी लावला ना तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर आता इथे मी उदबत्ती ओवाळून घेते आहे. तर धूपसुद्धा लावलेला आहे. तर अशी ही छान अशी उत्तरपूजा करताना आपण तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा, अगरबत्ती ओवाळायची आहे, धूप दाखवायचा आहे. तर अशी छान आपण जशी पूजा करतो की नाही त्याचप्रमाणे व्यवस्थित अशी पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर जशी आपण देवपूजा केल्यानंतर देवांना नैवेद्य दाखवतो की नाही त्याचप्रमाणे आपण उत्तर पूजा करताना सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो वेगळा नैवेद्य दाखवायचा आहे. तर आपल्याला जे शक्य असेल, जसं आता महालक्ष्मी मातेला जे आवडतं, जसं शेवयांची खीर आवडते किंवा तांदळाची खीर आवडते, त्याचप्रमाणे जर आपल्याला वेळ नसेल तर आपण खडी साखरेचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकतो. महालक्ष्मी मातेला, धनलक्ष्मी मातेला बत्तासे आणि लाह्या हा सुद्धा नैवेद्य अतिशय प्रिय आहे. तर हा नैवेद्य दाखवण्यापूर्वी आपण खाली पाण्याचं स्वस्तिक किंवा मंडल काढायचं आहे. तर त्याप्रमाणे आता इथे मी काढलेलं आहे. आणि हो मंडळी, नैवेद्य दाखवताना ना छोट्याशा गडूमध्ये ना पाणीसुद्धा ठेवायचं आहे. जसं आपल्याला जेवताना कसं की नाही खाल्ल्यानंतर पाणी लागतं, तसंच देवांनासुद्धा नैवेद्य दाखवताना पाणी हे आवर्जून नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. तर आता इथे माझा नैवेद्य दाखवणं चालू आहे. तर नैवेद्य दाखवताना तुळशीपत्र हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. तर त्या तुळशीपत्राने आपण ओम भूर्भुवः स्वः हा गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि तो नैवेद्य पवित्र करायचा आहे. आणि त्यानंतर नैवेद्य दाखवण्याचा एक मंत्र असतो, तर तो मंत्र म्हणून आपण हा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर नैवेद्यम समर्पयामी असं तीनदा म्हणून हा नैवेद्य आपण धनलक्ष्मी मातेची जी पण काही कुंचम सेवा केलेली आहे त्याला अर्पण करायचा आहे. मनोभावे आपण अशी पूजा करून नमस्कार करून घ्यायचा आहे. आणि ही धनलक्ष्मी मातेचा जो पण काही कुंचम आहे तो ना आपण तीनदा असा एकदा डाव्या बाजूला एकदा उजव्या बाजूला अशा पद्धतीने हलवायचा आहे. म्हणजे त्या धनलक्ष्मी मातेची आपल्याला जागा हलवायची आहे. आपल्या घराच्या चारी बाजूने तिने बघितलं पाहिजे अशा पद्धतीने तो हलवायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर मनोभावे नमस्कार करून ही जी पण काही उत्तर पूजा आहे त्याची सांगता करायची आहे.
त्यानंतर 5 मिनिटांनंतर ही जी पण काही धनलक्ष्मी माता आहे तिला आपण तिची जी नेहमीची जागा असेल ना देव्हाऱ्यामध्ये तिथे विराजमान करायचं आहे. तिला तिच्या जागी व्यवस्थितपणे ठेवायचं आहे. तर बघा, ठेवताना वरून फूल पडलेलं आहे, पण ते ऑटोमॅटिक नाही पडले, ठेवताना माझा हात बोट लागलेलं म्हणून ते फूल खाली पडलं आहे. पण अशीही आपण जी पण काही सेवा करतो ती मनोभावेच करतो आणि मनोभावेच करायची आहे. तर त्यानंतर त्या कुंचममध्ये जे पण काही पूजेचे साहित्य आहे तर त्याची ना आपली एक योग्य अशी जागा असली पाहिजे, जेणेकरून पुढच्या वेळी जेव्हा आपण ही धनलक्ष्मी कुंचमची सेवा करू ना तेव्हा हे सगळं साहित्य आपल्याला एकाच जागी आणि वेळीच मिळालं पाहिजे. तर अशी ही धनलक्ष्मी कुंचम सेवा करताना ना आपण कोणत्याही गोष्टीची अपेक्षा न करताही कुंचम सेवा करायची आहे. कारण कधीकधी काय होतं ना की आपण जी अपेक्षा करतो ना ती फार छोटी असते आणि देवाला त्याहीपेक्षा काहीतरी छान आणि मोठं आणि सुंदर असं आपल्याला काहीतरी द्यायचं असतं. त्यामुळे देवाकडे मागताना नेहमी म्हणायचं की देवा, तू मला जे पण देशील ना ते खूप छानच देशील आणि माझ्या अपेक्षेपेक्षाही जास्त देशील. तर अशी आपण मनोभावे त्यांची प्रार्थना करून ही जी पण काही सेवा आहे ना ती करायची आहे. तर आता जे पण काही धनलक्ष्मी कुंचमध्ये आपण जे पूजेचे साहित्य टाकलेलं आहे ना तर त्याचं असं छान व्यवस्थित असं सेग्रिगेशन करायचं आहे, जेणेकरून पुढची जेव्हा आपण धनलक्ष्मी कुंचमची सेवा करू ना तेव्हा आपल्याला ना जास्त मेहनत घ्यावी लागणार नाही आहे. तर असं मोठं बाऊल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडे थोडे तांदूळ आपण काढून घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ काढता काढता जे पण काही साहित्य आपण त्या पूजेमध्ये अर्पण केलेलं आहे ना ते व्यवस्थित आता इथे बघा बाजूला मी छोटे छोटे असे द्रोण घेतलेले आहेत. तर त्या द्रोणामध्ये ना मी ज्या पण काही लाल बांगड्या आहेत, पिवळ्या बांगड्या आहेत, हिरव्या बांगड्या आहेत, त्यानंतर गोमती चक्र आहेत, हळकुंड आहे, छोटासा नारळ आहे. तर तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलंच आहे की मी कोणतं कोणतं साहित्य हे धनलक्ष्मी कुंचम सेवेसाठी वापरलेलं आहे. तर असं थोडं थोडंच तांदूळ आपण त्या बाउलमध्ये काढायचे आहेत, जेणेकरून ना आपल्याला त्याच्यामधले जे पण काही साहित्य आहे ते व्यवस्थितपणे सॅग्रिगेट करता येईल. त्याच्यानंतर कमळगट्ट्याचे मणी आहेत, त्यानंतर गोमत चक्र आहे आणि गुंजा आहेत, काळ्या रंगाच्या आहेत, लाल रंगाच्या आहेत, पांढऱ्या रंगाच्या किंवा थोड्याशा पिवळसर अशा रंगाच्या सुद्धा गुंजा आहेत. तर असं हळूहळू ना आपण हे काढून व्यवस्थित सेग्रिगेट करायचं आहे, त्याची एक व्यवस्थित अशी जागा ठेवायची आहे. आणि जे पण काही खाली मी जे ताट घेतलेलं आहे ना ते कोणतंही स्टीलचं, प्लास्टिकचं असं घेतलेलं नाही आहे. तर हे ना बांबूचं, मला वाटतं पाम ट्रीचं ताट आहे.
म्हणजे मी ऑनलाईन मागवलेलं. तर अशी ना बांबूचं सुद्धा ताट मिळतं. तर हे सुद्धा ना देवपूजेमध्ये अतिशय पवित्र असं ताट आहे. तर आपण म्हणून अशा वेळेला ना स्टीलचं कुठेही ताट वापरायचं नाही. आपल्याकडे जर पितळेचं ताट असेल तरीसुद्धा चालणार आहे. तर माझ्याकडे पितळेचं एवढं मोठं ताट नव्हतं, त्याच्यामुळे मग मी ते इथे बांबूचं जे झाड असतं ना त्याच्या लाकडाच्या सालीपासून हे ताट बनवतात. तर हे खरं जेवणासाठी वापरतात, पण इथे मी ते पूजेसाठी वापरलेलं आहे. तर असं हळूहळू मी त्या तांदळातले जे पण काही पूजेचे साहित्य आहे ना ते वेगवेगळं करत आहे. कारण हा जो धनलक्ष्मी कुंचम आहे ना तो जोपर्यंत भरलेला आहे ना तोपर्यंत तो पूजेसाठी योग्य असा आहे. जेव्हा आपण हा धनलक्ष्मी कुंचम रिकामा करू ना तेव्हा त्या धनलक्ष्मी कुंचममधील जे पूजेचे साहित्य आहे ना ते तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे ते ठेवतानासुद्धा अगदी व्यवस्थित ठेवायचं आहे. तर असं हे साहित्य ना आपण तिजोरीमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे. आणि जर आपण एखादी त्याची व्यवस्थित जागा, जी सेफ जागा असेल अशा जागी ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे. तर अशा प्रकारे बघा मी आता त्या तांदळामधल्या ज्या पण काही चांदीच्या अक्षता टाकलेल्या, 11 अक्षता मी टाकलेल्या, तर त्यासुद्धा ना मी व्यवस्थितपणे काढून घेते आहे. तर इथे ना मी एक छोटीशी पेटी केलेली आहे, तीसुद्धा लाकडाची आहे. तर मी ना ऑनलाईन एक रुद्राक्ष मागवलेलं, पंचमुखी रुद्राक्ष, ते पण माझ्या देवपूजेमध्ये पूजेसाठी मी वापरते. तर त्याचं जे पण काही हे जे पेटी आहे ना ती त्याची आहे, आतमध्ये छान असं वेल्वेट आहे. तर अशा मला काही छोट्या छोट्या ज्या चांदीच्या वस्तू ठेवायच्या होत्या, पूजेचे साहित्य ठेवायचं होतं ना, त्याच्यासाठी मला खूप ते उपयोगी पडलेलं आहे आता. त्यामुळे कसं ना ज्या पण काही छोट्या छोट्या चांदीच्या वस्तू आहेत त्या मी याच्यामध्ये ठेवणार आहे. तर आता अशा प्रकारे हे धनलक्ष्मी कुंचम मी रिकामं केलेलं आहे. त्यानंतर या तांदळामध्ये ना मला एक पोवळा पण मी अर्पण केलेला, पण तो काही मला मिळत नव्हता, अगदी छोटा मणी आहे तो पोवळ्याचा, तर तो मी शोधत होते. तर आपल्यालासुद्धा लक्षात पाहिजे की आपण या धनलक्ष्मी कुंचममध्ये काय काय साहित्य ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला ते व्यवस्थितपणे सॅग्रिगेट करता येईल. तर बघा थोड्या वेळाने हा पोवळा मला अचानक समोर दिसला जो मी शोधत होते. तर आणि मग हा सुद्धा मी आता वेगळा काढून ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे ना मी पूर्ण जे पण काही द्रोण होते त्याच्यामध्ये सगळ्या पूजेचं साहित्य आहे ते वेगळं केलेलं आहे. त्यानंतर मी एक असा छोटासा प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे. तर जी पण काही नाणी आहेत तीसुद्धा मी प्रत्येक पूजेला धनलक्ष्मी कुंचमच्या सेवेला हीच वापरणार आहे. त्यामुळे ही नाणी ना मी व्यवस्थितपणे त्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवते आहे. आणि जे पण काही ताटातले तांदूळ आहेत ना त्याची मी खीर किंवा भात, जो रोजचा भात आपण बनवतो ते बनवण्यासाठी वापरणार आहे. मात्र कुंचममध्ये जे तांदूळ आहेत ना ते आपण प्रत्येक वेळी तेच वापरायचे आहे. निदान 40 दिवसांची ही सेवा पूर्ण होईपर्यंत आपण हे तेच तांदूळ वापरायचे आहेत. आपण ते त्याच्यानंतर वापरले तरीसुद्धा चालणार आहे, कारण ते तांदूळ जे पण काही इतर पूजेचं साहित्य आहे ते सिद्ध होत जातं आणि त्याप्रमाणे ना त्याची जी क्षमता आहे पॉझिटिव्ह एनर्जी आहे घरातली ती त्याच्यामुळे वाढते. तर अशा प्रकारे जो पण काही मोती शंख आहे, पोवळा आहे, तर इथे माझ्याकडे असा ना एक मी काहीतरी ज्वेलरी मागवलेली ऑनलाईन, कानातले मला वाटतं, तर त्याच्यामध्ये सुद्धा असा मला छोटासा हा प्लास्टिकचा डब्बा मिळालेला. तर जे पण काही छोटं छोटं साहित्य आहे ना, अगदी पोवळा, छोटासा मोती, मोती शंख, तर अशा छोट्या वस्तू जे पण काही पूजेचं साहित्य आहे ते मी त्या डब्यात ठेवलेलं आहे. आणि या डब्यामध्ये ना मी मॅक्झिमम या सगळ्या गोष्टी, ज्या सगळ्या वस्तू आहेत, पूजेचं साहित्य आहे ते पुरेल याचा प्रयत्न करते आहे, जेणेकरून एक डबा घेतला की माझी पूजा पटकन सुरू होईल जेव्हा मी पुन्हा एकदा पूजा सुरू करायला घेईन तेव्हा. तर अशा प्रकारे माझं सॅग्रिगेशन चालू आहे प्रॉपर. तर असं व्यवस्थितपणे ना आपण नियोजन केलं ना तर आपली पूजासुद्धा अगदी व्यवस्थितपणे संपन्न होते. आणि पुन्हा जेव्हा आपण पूजा करायला घेऊ ना तेव्हासुद्धा अगदी जास्त वेळ न घालवता ही पूजा आपली संपन्न होईल. हे जर असं आपण व्यवस्थित ठेवलं ना की जास्तीत जास्त 10 मिनिटाच्या वर या धनलक्ष्मी कुंचम सेवेला लागणार नाहीत. तर अशा प्रकारे माझ्या चांदीच्या वस्तू आणि जे पण काही इतर पूजेचं साहित्य आहे त्याचं सॅग्रिगेशन इथे झालेलं आहे. आणि आता तांदळासाठी ना मी एक काचेची बॉटल घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे तांदूळ मी भरून ठेवते आहे, जेणेकरून पुढच्या पूजेसाठी मला ते उपयोगी पडतील. त्याच्यानंतर जी प्लास्टिकची पिशवी होती त्याच्यामध्ये एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हे मी पितळेची ताटली ठेवलेली आहे आणि एका याच्यामध्ये लाल रंगाचं स्वस्तिकचं आसन ठेवलेलं आहे आणि हे सगळं मी एका ताटातच ठेवलेलं आहे, जेणेकरून पुढच्या पूजेला मला ते उपयोगी पडेल. तर अशा प्रकारे ना आपण छान अशी ही धनलक्ष्मी कुंचमची सेवेची उत्तरपूजा करायची आहे. तर मंडळी, ही सेवा तुम्हाला कशी वाटली, ही उत्तरपूजा कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.